कुणी स्वतःला शिवसैनिक म्हणवलं तर आपण त्याला कोणत्या गटातला असं विचारतो. राष्ट्रवादीचंही तेच आहे. असाच प्रश्न पडतो तो रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांबद्दल आणि नेत्यांबद्दल. आम्ही रिपब्लिकन पक्षाचे असं म्हणणाऱ्यांना पहिला प्रश्न केला जातो, तुमचा नेमका गट कोणता? कारण हा रिपब्लिकन पक्षच मुळापासूनच विखुरलेला आहे. एकदा नाही तर अनेकदा या पक्षामध्ये फूट पडून अनेक गट तट निर्माण झालेत. आजच्या घडीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेमके किती गट आहेत हे त्यातल्या नेत्यांनाही सांगता येणार नाहीत. किमान 50 तरी गट असावेत असं म्हटलं जातं. हेच गट तट विधानसभेसाठी एकत्र येणार आहेत. विधानसभा निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षांची एकसंघ राजकीय आघाडी मैदानात उतरणार असल्याची माहिती मिळतीये. रिपब्लिकन पक्षाचे वेगवेगळे गट तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आंबेडकरी विचारसरणीच्या विविध संघटनांची मोट बांधून एकसंघ रिपब्लिकन आघाडी तयार करण्याचे प्रयत्न आता सुरू झालेत. एकीकृत रिपब्लिकन समितीच्या वतीने हे प्रयत्न केले जात आहेत. त्यासाठी अलीकडेच नागपूरमध्ये त्या संदर्भातील एक प्राथमिक बैठक पार पडली. या पार पडलेल्या बैठकीत विधानसभेच्या निवडणुकीसाठी रणनीती आखण्यासाठी आणि समीकरणांची जुळवाजुळव करण्याबद्दलची चर्चा झाल्याचं म्हटलं जात आहे. चर्चेच्या पातळीवरती या एकसंघ रिपब्लिकन राजकीय आघाडी उभारण्याच्या प्रयत्नांमध्ये सध्या भाजपसोबत असलेले Republican Party of India Athawale गटाचे तसेच शिंदेच्या शिवसेनेसोबत असलेले जोगेंद्र कवाडे गटाचे प्रतिनिधी देखील सहभागी झाले होते आणि यामुळे आठवले आणि कवाडे महायुतीतून बाहेर पडून रिपब्लिकन पक्षांच्या आघाडीत सामील होणार असल्याचे दावे केले जात आहेत. रिपब्लिकन पक्ष एकसंघ राजकीय आघाडी उघडत आहे, परंतु या रिपब्लिकन पक्षांची ताकद किती आहे, रिपब्लिकन पक्षाचे असे किती गट पडलेत आणि हे विखुरलेले गट आता एका राजकीय आघाडीखाली एकत्र आले तर त्याचा फटका नेमका कुणाला आणि कसा बसू शकतो, या सर्व मुद्द्यांचा आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय Lagavbatti. विषयाला सुरुवात होते मूळ रिपब्लिकन पक्षापासून. रिपब्लिक पक्षाची संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली होती. आरपीआयच्या आधी हा पक्ष शेड्यूल कास्ट फेडरेशन असा होता. डॉक्टर आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष बरखास्त करून शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाची स्थापना केली होती. या पक्षाच्या माध्यमातून आंबेडकरांनी 1946 आणि 52 मध्ये झालेल्या निवडणुका लढवल्या आणि यशही मिळवलं होतं. 1956 मध्ये आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करून आरपीआय स्थापन करण्याची घोषणा केली. 1957 मध्ये आरपीआयची स्थापना होणार होती, तोच डिसेंबर 1956 मध्ये आंबेडकरांचं निधन झालं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर त्यांच्या अनुयायांनी 3 ऑक्टोबर 1957 रोजी भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली. एन शिवराज हे पक्षाध्यक्ष होते. त्यावेळेस Dadasaheb Gaikwad, Yashwant Ambedkar, Rajabhau Khobragade, HD Awade, N Shivraj, PT Borale, NG Pawar, Datta Katti, Data Rupwate, SM Meshram, Nah Kumbhare या नेत्यांचा या पक्षात समावेश होता. पक्षाच्या स्थापनेच्या वेळेला सर्वसाधारण सभेत पक्षाची घटना तयार करायचं ठरलं होतं, पण पक्षाची घटना कार्यकारिणी तयार झाली नाही आणि परिणामी पक्षात अनेकदा फूट पडली आणि म्हणूनच आरपीआयला फुटीचा शाप आहे असं म्हणतात. आरपीआयच्या स्थापनेच्या एका वर्षानंतरच 1958 मध्ये पक्षात पहिली फूट पडली आणि त्यातून दादासाहेब गायकवाड आणि BC Kamble हे दोन गट निर्माण झाले. दादासाहेब गायकवाड या गटात खोब्रागडे, RD Bhandare, Datta Katti या नेत्यांचा समावेश होता, तर कांबळे गटामध्ये BC Kamble, Awale, Rupwate हे नेते होते. या गटाला RPI BC Kamble गट असं म्हटलं गेलं. 1965 मध्ये BC Kamble यांच्या गटातून रूपवते आणि आवळे हे बाहेर पडले. कांबळे यांच्या गटातून बाहेर पडल्यानंतर ते गायकवाड यांच्या गटात जाऊन मिळाले. दादासाहेब गायकवाड गटात गायकवाड आणि भंडारे यांच्यात मतभेद झाले. गायकवाड आणि भंडारेंना मुंबई प्रदेश रिपब्लिकन पक्षाच्या अध्यक्षपदावर हटवलं आणि RD Bhandare यांनी बाहेर पडत 1964 मध्ये भंडारे गट निर्माण केला. पण पुढच्याच वर्षी म्हणजे 1965 मध्ये त्यांनी आपला गट बरखास्त करून ते काँग्रेसमध्ये सामील झाले. 67च्या निवडणुकीच्या वेळी दादासाहेब गायकवाड गटाने काँग्रेससोबत युती केली, पण निवडणुकीत आरपीआयच्या गायकवाड गटाला फारसं यश मिळालं नाही आणि म्हणूनच काँग्रेसने 68 मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती पद हे रासू गवई यांना दिलं, तर खोब्रागडे यांना राज्यसभेवरती उपसभापती म्हणून पाठवलं. दादासाहेब गायकवाड यांच्या तब्येतीमुळे रिपब्लिकन पक्षनेता कोण होणार असा प्रश्न निर्माण झाला. या स्पर्धेमध्ये गवई आणि खोब्रागडे आमने सामने आले, पण गायकवाड यांनी गवई यांना पक्षनेता म्हणून निवडलं. 71 मध्ये आरपीआयच्या गायकवाड गटाचे प्रमुख दादासाहेब गायकवाड यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर गायकवाड गटाची सूत्र राजेंद्र गवई यांच्याकडे आली. आता गायकवाड गट हा गवई गट बनला आणि नाराज खोब्रागडे बाहेर पडले आणि RPI Khobragade गट हा स्थापन झाला. त्यावेळी त्यांच्याबरोबर मेश्राम आणि कट्टी हे देखील गेले. इकडे गवई गट कार्यरत असतानाच त्यात एकमेव महिला नेते असणाऱ्या शांताबाई दाणी यांच्यात आणि गवई यांच्यात वाद सुरू झाला. शांताबाईंना गवईंचं नेतृत्व मान्य नव्हतं. त्यांनी गायकवाड गटाला पुनर्जीवित केलं. त्यांनी गटातटांना एकत्र आणण्याचे प्रयत्न केले, पण निरुपयोगी ठरले. 1959 ते 79 या 20 वर्षांच्या काळात रिपब्लिकन पक्षाचे अनेक गट तयार झाले. याच दरम्यान 70च्या दशकात तरुण पिढी पुढे येत होती. अशातच 1972 मध्ये दलित पॅन्थरचा उदय झाला. दलित पॅन्थरमधून अर्जुन डांगळे, प्रल्हाद चेंदवणकर, नामदेव ढसाळ, राजा ढाले, बाबुराव बागुल, जवी पवार, अरुण कांबळे, ramdas athawale, दयानंद मस्के, गंगाधर गाढे, प्रीतम कुमार शेगावकर यासारखे नेते पुढे आले. पण यातही गटच निर्माण झाला. नामदेव ढसाळ कम्युनिस्ट विचारधारेकडे झुकणारे होते, तर राजा ढाले हे आंबेडकरवादी नेते होते. यामुळे वाद पुढे झाला आणि dalit panthor फुटली. 1974 मध्ये नामदेव ढसाळ यांनी स्वतःचा गट वेगळा केला, तर 76 मध्ये राजा ढाले यांच्या गटातनं अविनाश महातेकर आणि भाई संगारे बाहेर पडले. त्यांनी संगारे महातेकर गट तयार केला. पुढे 1977 मध्ये राजा ढालेंनी पॅन्थरच बरखास्त करून टाकली आणि मास मुवमेंट या संघटनेची स्थापना केली. पण त्यांच्या भूमिकेच्या विरुद्ध असलेली मंडळी, ज्यात अरुण कांबळे, ramdas athawale, Dayanand Mhaske, जबी पवार, गंगाधर गाडे, प्रीतम कुमार शेगावकर यांनी एकत्र 1977 मध्ये भारतीय दलित पॅन्थरची निर्मिती करून दलित पॅन्थरचं काम पुन्हा सुरू केलं. याच दरम्यान प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व पुढे आलं. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय रिपब्लिकन पक्षाचा आणि नंतर बहुजन महासंघ उदयास आला. दोन्ही संघ एकत्रित येऊन आरपीआय मध्ये ऐक्य निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू झाला. या प्रयत्नांना यश आलं ते एक दुर्दैवी घटनेमुळे. राज्य सरकारकडनं प्रकाशित करण्यात आलेल्या आंबेडकरांच्या साहित्याच्या एका खंडामध्ये हिंदू धर्मातील कूटप्रश्न या विषयावरती लेख होता. त्यातील काही भाग वगळावा यासाठी काही हिंदुत्ववादी संघटना मागणी करत होत्या. त्याला उत्तर म्हणून गवई, खोब्रागडे, कांबळे आणि प्रकाश आंबेडकर, dalit panthor, आठवले, जोगेंद्र कवाडे या सगळ्या गटांनी एकत्रित ताकद दाखवून दिली. पुढे 1989 पर्यंत आरपीआयचे बरेच असे गट एकत्र होते. पण 90च्या विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस बरोबर युती करायची की जनता दलाबरोबर करायची यावरून पुन्हा फूट पडली. पण नंतर 1995 मध्ये राज्यात भाजप शिवसेना युतीचं सरकार आलं तेव्हा परत आरपीआयचे गट एकत्र आले. यानंतर पुन्हा म्हणजेच 1996च्या लोकसभा निवडणुकीत हे गट वेगवेगळे झाले. पहिला गट प्रकाश आंबेडकर, BC Kamble, राजा ढाले यांचा होता, तर दुसरा गट रासू गवई, ramdas athawale आणि जोगेंद्र कवाडे यांचा होता. 1996ची लोकसभेची निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्यात आली. दुसरीकडे 99 मध्ये काँग्रेसमध्ये फूट पडून राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला. अशातच 99ची निवडणूक आली. या लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्या काँग्रेस बरोबर जायचं यावरून आरपीआयच्या नेत्यांमध्ये पुन्हा वाद झाला. गवई आणि कवाडे काँग्रेस पक्षाबरोबरच राहिले, तर ramdas athawale राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेले. राजेंद्र गवई आणि जोगेंद्र कवाडे यांचा एक गट तयार झाला. तो गट म्हणजे आरपीआय gavai gat. तर आठवलेंचा दुसरा गट ज्याला आरपीआय आठवले गट म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आठवले गटातही फूट पडली आणि त्यातून निकाळजे हा गट तयार झाला. हळूहळू प्रत्येक या गटांनी आपापला मार्ग निवडला. नागपुरातच मर्यादित असलेला सुलभा कुंभारे हा गट सुरुवातीपासूनच भाजपसोबत राहिला. गवई हे काँग्रेस बरोबर गेले, ramdas athawale हे राष्ट्रवादी सोबत थांबले, खोब्रागडे समाजवादी पक्षासोबत गेले, तर बाळासाहेबांनी शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येण्याची घोषणा केली आणि नामदेव ढसाळ हे शिवसेनेसोबत गेले. प्रकाश आंबेडकर यांनी भारिप बहुजन महासंघ काढला, तर कवाडे यांनी स्वतःचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष काढला. तर राजेंद्र गवई गटाने काँग्रेस राष्ट्रवादी सोबत हात मिळवणीचा प्रयत्न केला. सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रकाश आंबेडकर हे वगळले तर इतर सर्व गट हे प्रत्येक निवडणुकीत उजव्या किंवा पुरोगामी आघाडीसोबत राहिलेले दिसून येतात. ramdas athawale 2014 पासून भाजप सोबत आहेत. सत्तेच्या बाजूने राहिल्यामुळे ते स्वतःचं अस्तित्व राखून आहेत. अलीकडेच कवाडे गटानेही महायुतीला पाठिंबा जाहीर केलाय. आरपीआय खरात गट हा राष्ट्रवादी सोबत आहे. बरं, हे गट कधी सत्तेत सहभागी होते का? तर होते. रासू गवई अनेक वर्ष विधान परिषदेचे उपसभापती तसंच बिहार आणि केरळचे राज्यपाल होते. RD Bhandare काही काळ रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष होते. ते पुढे काँग्रेसमध्ये गेले आणि मग बिहार आणि आंध्र प्रदेशचे राज्यपाल बनले. राजाभाऊ खोब्रागडे हे अनेक वर्ष राज्यसभेवरती होते. ramdas athawale आधी काँग्रेसच्या मदतीने राज्यात मंत्री होते, तर आज केंद्रात भाजपच्या मदतीने सत्तेत आहेत, ते केंद्रात मंत्री आहेत. तर BC Kamble 1977 साली जनता पक्षाच्या सहाय्याने विजयी झाले होते. प्रकाश आंबेडकर यांना VP Singh यांच्यामुळे राज्यसभा सदस्यत्व मिळालं होतं. आरपीआयच्या अनेक महत्वाच्या नेत्यांना सत्तेतली काही ना काही पदं मिळत होती. सुरुवात एका पक्षापासून झाली, मात्र आरपीआयचा आजवरचा इतिहास पाहिला तर या एका पक्षात कधीच कुणाचं जमलेलं नाहीये हे स्पष्टपणे दिसून येतं. पण याआधी जेव्हा सर्व रिपब्लिकन गट एकत्र आले तेव्हा आठवले, आंबेडकर, गवई आणि कवाडे असे चौघे जण लोकसभेवरती निवडून गेले होते. म्हणजेच एकत्र आल्याचा राजकीय फायदा या गटांना मिळू शकतो हे आरपीआयचे गट जाणून आहेत आणि आता हीच ताकद एकत्रितपणे येण्यासाठी प्रयत्नशील आहे. पण आरपीआयचे विखुरलेले गट एका राजकीय आघाडीखाली एकत्र आले तर त्याचा फटका नेमका कुणाला बसणार हा महत्वाचा पॉइंट आहे. काँग्रेस सातत्याने रिपब्लिकन पक्षाच्या विविध गटांना हाताशी धरून दलित वोट बँक आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आली आहे. त्यात यशही आलंय काँग्रेसला. आता भाजपने आठवले गटाला जवळ केले तर कवाडे गट हा शिंदेच्या शिवसेनेसोबत आहे आणि या माध्यमातून शिवसेना आणि भाजपने भीमशक्ती आमच्याही पाठीशी असल्याचं यातनं दाखवून दिलंय. याचाच फायदा म्हणजे केंद्रात मंत्री असलेल्या ramdas athawale गटाचा लोकसभा निवडणुकीतही झाला होता. एकही उमेदवार नसताना तरी देखील भाजपच्या उमेदवारांचा प्रचार आठवले करत होते. पण अलीकडेच झालेल्या एकीकृत रिपब्लिकन समितीच्या बैठकीत चर्चेच्या पातळीवरती भाजपसोबत असलेले Republican Party of India Athawale गटाचे आणि तसेच शिंदेच्या शिवसेनेसोबत असलेले जोगेंद्र कवाडे गटाचे प्रतिनिधी या मीटिंगमध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे आठवले गट आणि कवाडे गट हे महायुतीतून बाहेर पडेल का आणि पडले तर त्याचा फटका नक्कीच महायुतीला बसणार का हा प्रश्न आहेच. आजपर्यंत बहुतेकदा रिपब्लिकन ऐक्य झाल्यानंतर त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिलाय. यंदा मात्र एकीकृत रिपब्लिकन समितीच्या वतीने रिपब्लिकन आघाडी स्थापन करून राज्यातील प्रमुख दोन आघाड्यांच्या विरोधात लढण्याची या गटांची तयारी दिसून येते. जर असं झालं तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीच्या फुले शाहू आंबेडकर विचारसरणी मांडणारी वोट बँक तसंच विशेषतः आंबेडकरी विचारसरणीचे मतदार नवा पर्याय म्हणून या रिपब्लिकन आघाडीकडे आकर्षित होऊ शकतात. यामुळे महाविकास आघाडीचं वोट मॅनेजमेंट नक्कीच बिघडू शकतं. थोडक्यात काय तर रिपब्लिकन पक्षांची तिसरी आघाडी झालीच तर त्याचा फटका हा महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही युत्या आघाड्यांना होऊ शकतो. जर हे सर्व गट एकाच बॅनर खाली एकत्र आले आणि एकसंघ रिपब्लिकन आघाडी स्थापन झाली तर त्याचं नेतृत्व कोण करणार? ही आघाडी महायुतीच्या बाजूने असेल की मग महाविकास आघाडीच्या बाजूने असेल की मग स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवेल? रिपब्लिकन आघाडीचा प्रयोग नेमका कुणाच्या फायद्यासाठी सुरू आहे अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं येत्या काही काळात मिळतीलच. बाकी भीमशक्ती पुन्हा एकदा एकत्र येईल का याबद्दल काय सांगता यायचं नाही. मात्र वेगवेगळ्या गटांमध्ये विखुरलेल्या आरपीआय पक्षाची वाताहत थांबेल का?
रिपब्लिकन ऐक्य होईल का आणि तिसरी आघाडी कितपत यशस्वी होईल, याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.